मला खरंच जिजाचं कधी कधी इतकं विशेष वाटतं ना, झोपेतून उठून एकटंच खेळत बसलंय आणि मला झोपेतून उठलेलीच कळली नाही. आणि मी इथं असं आडवं मांडलं होतं हे, जेणेकरून ते असे खाली वगैरे पडू नये. ना मॅडमनी ते घेऊन तोंडावर घेऊन खेळत बसले. असल्या तर वेडे आहेत ह्या मॅडम. हो, good morning, good morning. घातलं तोंडात. चला, good morning guys, welcome back to my YouTube channel. तर मी उठले, माझी आंघोळ वगैरे झाली, आता वाजले साडेआठ. आंघोळ वगैरे झाली आहे आणि देवपूजा पण झाली आहे. आणि आत्ता आमच्या मॅडम उठलेत, मग म्हटलं ह्या उठल्यात तर ह्यांच्यासोबतच व्लॉगची स्टार्टिंग करावी, कारण हिच्यासोबत व्लॉगची स्टार्टिंग केली की मला पण फ्रेश वाटतं आणि तुम्हाला पण फ्रेश वाटेल. हिला बघितल्यानंतर, हिचे धिंगाणा मस्ती घालताना <laughs> बघितल्यानंतर, त्यामुळे तर आज दिवसभरात काय काय होतंय ते बघूयात, काय काय घडामोडी घडतायत ते बघूयात. Stay tune. Bye bye कर, बाय नाही, बघत राहा म्हणाव, बघत राहा. कर बंद. जसे जिजाला दूध चालू झाले तसं तूप निघायला लागलंय आमच्या घरात, नाही तर विकतचंच तूप असायचं. आज फर्स्ट टाइम आता तूप निघले. हे फक्त आठवड्याभराचंच तूप आहे. आणि यात तुळशी तुळशीचं पान टाकल्यानंतर त्याला स्मेल पण चांगला येतो आणि चांगलं असतं टाकलं. मला याचं रिझन माहीत नाही आहे, पण टाकलेलं चांगलं असतं असं म्हणतात. फक्त वन वीकचं तूप एवढं निघणार आहे आता. मस्त स्मेल तर खूप छान सुटायला लागला. नाही मॅडम बघा, ह्यांना पण बघायचं असतं काय चाललंय काय नाही ते सगळं. चलो,
बो बो
कशाला तोंडात घालते असं ते की हसती चांगली. काल जोरात आमचा नारळ आपटला
कुठं?
कबडला आणि रडत होती आणि रडत रडत भो केलं की हसायची.
होय, कुठलं काय? त्यांना लागलं होय.
तुला बघूनच हसती.
मग काय ते तुझी बो ओ ओ ओ ओ रडली राव, काय रडवतोय? मामा मामा चालला घरी, चालला मामा घरी. पुढे जायचं का आपण?
बाय बाय.
पुढे जायचं का आपण?
ऐ ग.
आलं कसं पडलं अजून?
हं. काही नाही. इथे तरी तू उभा करते.
इथं बघ, इथं उभा कर, बघ कशी खेळते.
होय बरोबर.
नाही वय.
नाही.
नाही वय. घेऊन फिरू का तुला फक्त?
नाही. तुझ्याकडे का बघते ती?
ते मी जास्त नाही ओळखतो ना, हे कधी येतो.
तुझ्याकडे बघते ती किती?
पप्पा डोकं बसा. वडापाव खाल्ला का?
अरे नुकताच नाश्ता केलता पोहे.
जीव पुढं काय झालं? इकडे बाहेर. मम्मी कपडे धुतले लवकर.
आ वडापाव आहे.
तीन तीन खाल्ले सरांनी. मग एवढी एवढी. हो? तुला नाही का? तेव्हा लवकर झाले.
आम्हाला आल्यानंतर मी म्हणलं नाश्ता करायचं, म्हणते नाही मला भूक.
नको घेऊ म्हणे. मी म्हटलं सर घ्या की म्हणलं मॅमसाठी, मग मी घेतो म्हटलं सरांनी घ्या म्हणलं. राहू दे म्हणे, नको सांगू म्हणे, नको सांगू म्हणे घरी म्हणे का नाश्ता केला म्हणे.
ऐक.
गेला तिला आता बाहेर तर लय भारी वाटतं.
तुम्ही रडवते का? मी नाही रडवणार.
तिला आता काय बरेच जण आता म्हणजे बरेच दिवसात आली ना कोण असं.
शेवग्याची शेंग केली होती आत्ताच्या स्वयंपाक, दुपारच्या स्वयंपाकमध्ये पण अमर वडापाव घेऊन आला, त्यामुळे भाजी आता अशी जेव्हा भूक लागेल त्यावेळेस करणार. दोघं पण झोपून गेलेत आता. हा पण झोपेला आलाय. उडीद वडे खाल्ले ते. आणि स्वयंपाक आता दुपारचा संध्याकाळी.
जरा जरा पण
बसलोय. <laughs> कुठनं बघतोय, कसं बघतोय
ते तिथं डेकर काढलं वाटतं तिने. ते काढलं.
तिने बसवलं अमर तू ते कशाला?
हो.
मी आली होती ना पळत पळत पळत.
तर तिने ते तोंडात पुस.
दिल के दिल के दिल में है तू, हैप्पी सेवन मंथ मेरे दिल के दिल के दिल के दिल में है तू. अमर अमर पिझ्झा.
बोलू ना, मागू की पिझ्झा.
नाही, ऑनलाईन नाही चांगलं येत. अमर पिझ्झा खाऊ वाटला,
आम्हाला पिझ्झा, मलाच खा पिझ्झा.
पिझ्झा खाऊ वाटला आय.
बोलू ना, मागव.
मेरे सोना रे सोना रे सोना रे दे दूंगी जान.
तुझ्या होटा होटा
काय रे गाणं काय गाणं काय?
काय ते सोनारी मला नाही येत.
बोल बोल परत बोल बोल ना.
काय ग जिजा? नाही.
आता आता काय म्हणत होता? बोल. हा म्हण, सुरात बोल.
नाही, तेवढं जमतं मला. ओ मेरे सोन.
नाही, सुरात सुरात.
नाही जमत तर बाळा.
नाही, जमत जमत जम जमत.
नाही तर गाणंच माहित नाही तर काय.
हा हा ओ मेरे सोना रे सोना रे. हा
<laughs> बघ काहीतरी नको बोल.
हा, चल ना चल ना, बोल ना बोल ना बोल ना.
जिजा ये इकडं आपलं.
अमर अमर.
डिंकिंग डिंकिंग डिंकिंग.
हो टुबुक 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 टुबुक. ए बोल ना अमर.
नाही बाळा, मला नाही गाणं जमत. थांब सर, तिला झोपून दे. टॉवेल काढ, टॉवेल काढ. आता आवडून आता.
तू जर बोललास ना तर तू म्हणशील ते मी तुला देणार.
अयो शपथ. अयो अयो.
हा चल, हा बोल. फक्त एवढंच म्हणायचंय, ओ मेरे
ओ मेरे सोना रे सोना रे जीजा रे, ओ मेरी जीजा रे जीजा. हो हो
जाऊ दे, विसर आता, काय नाही देणार.
हो. किती वाजले?
चला ये ये माझ्यापाशी. साडेचार वाजत आलेत आणि हे दोघं बघा एकदम सुम होऊन झोपलेत दोघं पण. मस्तच. मला बोर व्हायला लागले आता हे दोघं झोपलेत तर. मस्त अशी हवा सुटली आणि मी बाहेर बसली. दोघं झोपलेत, मला काय करमत नाहीये आतमध्ये, म्हणून मग गॅलरीत येऊन बसली. एकांत भेटला ना की खूप छान वाटतं. असं वाटतं असाच एकांत हवा. कुठेतरी असं बाहेर फिरायला जाऊ वाटले मला, पण कुठे जायचं प्लॅन करते मी लवकरच कुठेतरी बाहेर असं ट्रिपला जाणार आहे, बघूयात. आज मला माझी गॅलरी काही वेगळीच वाटते, म्हणजे आज खूप छान वाटते असं. तर थोडीशी कपडे लटकतायत, पण आज सुकून भेटतो या गॅलरीमध्ये मला, माहीत नाही का. मस्त मला ह्यांची गॅलरी खूप आवडते. ते मस्त स्टँड लावलं, पण मी जे इथं स्टँड लावलं तर मग ऊन येणारच नाही अजिबात, त्यामुळे मग इथे असे लटकवून ठेवलेत असे काय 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 दोरीने बांधून असे ठेवलेले इथे. तुळशी माता. सूरज की बाहों में पैंजणचा आवाज येतोय, येत आहेत काय दोघ जण? <laughs> मला पैंजणचा आवाज आला तर मला वाटलंच हे दोघं उठलेले दिसत आहेत. इकडे की बाहेर हवा बघ की कसली बाहेर भारी आली आहे. टी शर्ट काढ तुझा जर बाहेर ये. ये माझं पिल्लू, ये माझे सोना, ये ये ग माझं पिल्लू. घातली आज, घातली होती, काढली. जिजा तुझ्या मला कॅमेरा धरते ना, इकडे बघ, इकडे बघ सोना. ए जिजा, मी इकडे कॅमेरा घेतला की तिकडे बघते आणि तिकडे कॅमेरा घेतला की इकडे बघते. झाली झोप माझी बबडी, सुस्तावलंय. काय करायचं आता, मी मुद्दाम केल्यासारखं करते. अगं बघ ना, बघ, हे बघ, हे बघ कोण आहे इकडे, इकडे बघ, तिकडे काय, इकडे बघ, इकडे. <laughs> कसलं छान बघते, कसलं छान. ओय ओय जिम बॉय, जिम बॉय. हे बघ, ही बघितले आता प्लेटवरती आता झोपली. जिजा अय काय, चल बाय बाय, लवकर ये, अकरा वाजवतो फार येला.
बाय जिजा. हम्म.
दाढी ओढायला मग सारखी अमरती, मग अशी लय जोरात त्याची दाढी ओढली. असलं गरम झालंय ना, रील काढायची होतं म्हणून हा ड्रेस वेअर केला वगैरे. पण ॲक्च्युली असं झालं की खूप लेट झाला आणि क्लायमेट पण हळूहळू हळू कमी होत आला, त्यामुळे एकच रील बनली एवढ्या मुश्किलीने. आणि गरम तर खूपच झालं. तर आता वाजले सव्वा सहा आणि पावसाचं पण वातावरण झालंय. हे बघा सगळी झाडं वगैरे हालायला लागले, एकदम पावसाचं वातावरण झालंय. आता मी मस्त अशी कपडे पहिल्यांदा चेंज करते. मेन म्हणजे या ड्रेसमध्ये मला खूप म्हणजे खूप गरम होते आणि एवढ्या रील काढायच्या काढायच्या झालं म्हटलं आणि एकच रील आली, कारण रिटेक खूप आता वर्षातून मी रील काढते तर रिटेक खूप यायला लागले. त्यामुळे आता जिजा पण रडायला लागली, तिला पहिल्यांदा घेते, आवरते ना, मला खाली जायचंय जरा काम आहे त्यामुळे. तर बघूया, चलो बाय. आता पाणी वगैरे भरून झालंय आणि जिजा पण झोपेतनं उठली आहे, कारण मग अशी किरकिर करत होती, तिला झोपवलं मग ती झोपी गेली. आणि आता आम्ही जा आता ती उठली आहे तर मग म्हटलं तिला दूध वगैरे पाजून आता खाली जावं, कारण आईला डी थ्रीचं पण इंजेक्शन द्यायचं आहे आणि थोडंसं दूध वगैरे पण खालून घेऊन यायचं आहे. सो आता खाली जातो आवरून. हा हे बघ, हे बघ, अगं कॅमेरात बघ. आता आमचे पिल्लू उठलंय, तिची टम्मी पण फुल झाली. आता आम्ही चाललो खाली फिरायला, हा ना? बो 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 बो, खाली जायचं खाली जायचं खाली जायचं खाली जायचं. सुस्तवली आहे, झोपेतनं उठली ती. तर जस्ट आम्ही घरी आलो आणि मॅडम आल्या आल्या रडायला लागल्या, कारण शेजारची बबली तिच्या अंगावर एकदम धावून आली, तर ती खूप घाबरली. अशी नाही घाबरत, पण ती एकदम धावून आल्यामुळे ती घाबरली आणि रडायला लागली. चलो आता मी स्वयंपाक करते, कारण खूप लेट झाला, आठ वाजले, अजून काहीच नाहीये. जीजू काय झालं? घाबरलंय माझे बबडी. चलो ए जिजा, बर धर धर, एक फुग मागे लटकवती आणि एक पुढं पाहिजे, धर धर. एक मागे पाहिजे आणि एक पुढे पाहिजे का? येडी. दोघं मिळून चॅटिंग करताय जिजा, दोघं मिळून चॅटिंग करताय. कोणाशी बोलताय? अय कोणाशी बोलतोय पप्पा, सांग बरं मला. कोणाशी बोलतोय पप्पा? हा मुलीशी बोलतो? मुलाशी बोलतो का? मुलीशी? अरे बापरे. तुला जेवायला वाढते.
जेवणामध्ये आज मस्त असं बेसन आहे आणि सकाळची शेवग्याची आमटी थोडी राहिली. आम्हाला भाकरी केल्या होत्या, आम्ही खाल्ल्या. अमरसाठी चपाती केल्यात. आता त्याला जेवायला वाढते पहिल्यांदा, कारण त्याला खूप भूक लागली आहे. एक्सरसाइज करून येतो तो, त्यामुळे. चलो, जिजा आज किरकिरच करते खूप. गरम करते पहिल्यांदा. अमर, ए अमर, हात धुवून घे, जेवायला वाढते. आता मी चालली आहे खाली. अमरला जिजासाठी दूध आणायला लावायचं लक्षातच नाही राहिलं माझ्या. आणि तर संध्याकाळी पावशेरच दूध आहे आणि संध्याकाळी तिला घरी पण दूध लागतं. स्वतः दूध आणण्यासाठी चालले. चलो, तर जस्ट दूध आणलं, तापवावं म्हटलं, पण परत म्हटलं की ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तापवता येईल. आणि मला फ्रीज साफ करायचं आहे. सगळं बघा कसं अस्ताव्यस्त झालं आहे, खूप खराब झालं आहे. त्या फ्रीजचं काम लवकरच काढावं लागेल. झाले सगळं आवरले. अमर साहेबांचं पण जेवण झालं. मॅडम उठल्या. आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. मॅडम झोपेला आले, त्यामुळे मी काय जास्त बोलू शकत नाही. सो आमचे जर व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा. ॲक्च्युली आज जिजा सारखी दचकून उठणार आहे, म्हणजे आत्तापर्यंत चार वेळा दचकून उठली आहे, कारण ती फुग्याबरोबर खेळत होती. ती अशी शेजारी फुगा होता आणि ती अचानक तिचा नख त्याला लागला आणि ती एकदम फुटला आणि ती एवढी घाबरली की ती आत्तापर्यंत झो अशी झोपते पण ती दचकून उठतीये. सो आज हालत माझी बेकार होणार आहे, ती सारखी उठणार आहे आता दचकून. तर चलो bye, good night, sweet dream, take care. भेटूयात आता उद्या. मॅडम आहेत, यांना मी झोपून गेले होते बाहेर आणि अमरचं डिनरच फक्त रेडी करायला गेले होते. तर या मॅडमनी हा बॉक्स कुठे त्यांना भेटला माहीत नाही आणि याच्यासोबत आता खेळत बसलेत. मग अशी तुम्ही पाहिलंच की ती झोपेला आली होती. मी हिच्याचमुळे ब्लॉगची एंडिंगसुद्धा एकदम शांततेत केली. आणि ह्या बघा आता हा फक्त एक दहा मिनिटाचा खेळ झाला. जिजा, ए जिजा, काय करायचं आता हिला सांगा तुम्हीच.
बसली खेळत आता. चलो जा ए जिजा, पप्पाला आवाज दे. पप्पाला म्हणा ये, गेनर तयार ठेवलाय. जीज ओय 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 आला पप्पा आला आला.
लावू मी पण का लावू?
ओ my God.
Window window बंद करून जावं लागेल.
कर ना मग तू, एवढं काय. ती उशी घे रे अमर. नको विंडो ओपन करू, मच्छर येतात.
एवढं मस्त
लावते मी ते, हे कर उशी घे. <laughs> अमर लागते धर घेणार. Thank you म्हण, thank you बोल.
पळ तिकडं पळ. जिजाला पाहिजे सर, जिजाला पाहिजे, जिजाला पाहिजे.
<laughs> जिजाचा पाहिजे.
हा जिजा धर तुला. हा हा कर. हा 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 हा.
तिला कळतं कुठं आ करायचं आणि कुठे नाही. ते बॅक बाग तू बॅक साईड घेतली की ते आ करत नाही. थोडा दे बर तिला, तसं नको देऊ, हाताने दे.
हम्म.
तिला सवय लागली घेणार प्यायची. बिल्डरची बिल्डरची पोरगी बिल्डर होती गे. आ एनर्जीच येते घेणार पिल्यानंतर. खाली वागता नाही काय? हवरी गब्बस, नको पाजू, बस झालं.
हम्म.